श्रीरामपूर शहरात भाजपचे माजी नगरसेवक दीपक चव्हाण यांना अज्ञात व्यक्तींनी बेदम मारहाण केल्याची धक्कादायक घटना घडली आहे. शहरातील मध्यवर्ती असलेल्या छत्रपती शिवाजी रोडवरील किशोर चित्रपटगृहाजवळ रात्री साडेदहाच्या सुमारास ही घटना घडल्याने खळबळ उडाली. पाच ते सहा अनोळखी हल्लेखोरांनी दुचाकीवरून येत चव्हाण यांना शिवीगाळ केली आणि रस्त्यावर पाडून लाथाबुक्क्यांनी मारहाण केली. या हल्ल्यात चव्हाण गंभीर जखमी झाले असून त्यांना तातडीने उपचारासाठी ओगले रुग्णालयात दाखल करण्यात आले आहे. ही बातमी शहरात वाऱ्यासारखी पसरताच मोठा जमाव पोलीस ठाण्यासमोर जमा झाला होता. पोलिसांनी तात्काळ घटनास्थळी धाव घेत पाहणी केली असून मध्यरात्री उशिरा अज्ञात हल्लेखोरांविरोधात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. या घटनेमुळे शहरात तणावाचे वातावरण असून शहरातील कायदा सुव्यवस्थेचा मोठा प्रश्न या घटनेमुळे निर्माण झाला आहे.
मी माझे मित्र रवी पाटील नगरसेवक यांच्या अ, यांना भेटून माझ्या घरी जात असताना छत्रपती शिवाजी महाराज रो रोड या ठिकाणी किशोर टाकीजवळ काही अज्ञात लोकांनी मला गाडी अडवून त्या ठिकाणी मला मारहाण करून मला मारहाण केली व जातीवादी शिवीगाळ केली. आणि अशा पद्धतीने श्रीरामपूर शहरामध्ये जर मी एक भारतीय जनता पार्टीचा नगरसेवक आहे, अशा पद्धतीने जर माझ्यासारख्या व्यक्तीवर एक असा हल्ला होऊन मारहाण करून जर नाही का अं, असं होत असेल तर सर्वसाधारण लोकांचं काय? या श्रीरामपूर शहरामध्ये ज्यांनी दहशत माजवलं आहे आणि हे जे काही चाललंय श्रीरामपूर शहरामध्ये दहशत मांडून, तर माझी प्रशासनाला नम्र विनंती आहे की या लोकांवर कठोर तर कठोर कारवाई व्हावं आणि यांच्यावर कठोर शासन व्हावं, अशीच माझी प्रशासनाला विनंती आहे. हो, मी आम्ही आमच्या कुटुंबातील काही घरचे लोक मान्य पालकमंत्री महोदय राधाकृष्ण विखे पाटील साहेब व पालक अ, आमचे मुख्यमंत्री साहेब देवेंद्रजी फडणवीस साहेब यांना देखील या विषयाची गांभीर्याने आम्ही त्यांना ही गोष्ट सांगून या गोष्टीमध्ये दखल घेऊन या याच्यावर योग्य ती कारवाई करण्यासाठी विनंती करणार आहोत.
याविषयी एस_न्यूज_मराठी वाहिनीने घेतलेला स्पेशल रिपोर्ट.